येडूरवाडीत शर्यतीत दत्तू उमराणी यांची बैलगाडी प्रथम. श्री लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त भव्य शर्यतीचं आयोजन. येडूरवाडी येथील ग्रामदैवता श्री लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये येडूरवाडीच्या दत्तू उमराणी यांनी प्रथम क्रमांकाचं 20,000 रुपयाचं बक्षीस पटकावलं. द्वितीय क्रमांकासाठी असलेले 15,001 रुपयाचं बक्षीस ढोणेवाडीच्या सूरज खोत यांनी पटकावले, तर तृतीय क्रमांकासाठी असलेले 10,001 रुपयाचं बक्षीस नांदणीच्या संजय कुरुंदवाडे यांनी पटकावले.
घोडागाडी शर्यतीत येडूरवाडीच्या चिदानंद इंगळे यांनी प्रथम क्रमांक तर औरंगाबादच्या बरकत मुल्ला यांनी द्वितीय क्रमांक, येडूरवाडीच्या वासुदेव इंगळे यांनी तृतीय क्रमांक पटकावून अनुक्रमे 10,001, 7,001, 5,001 रुपये अशी बक्षिसे पटकावली. धावण्याच्या शर्यतीत सांगलीच्या प्रवीण कांबळे यांनी प्रथम क्रमांक, महादेव कोळेकर यांनी द्वितीय क्रमांक, सतीश सरगर यांनी तृतीय क्रमांक तर शिवानंद नाईक यांनी चौथा क्रमांक पटकावला. त्यांनी अनुक्रमे 5,001, 3,001, 2,001, 1,001 रुपये अशी बक्षिसे पटकावली. दोस्ती ग्रुप संघटना यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या नवतर घोडागाडी शर्यतीत कंकणवाडीच्या अरण्य सिद्धेश्वर यांनी प्रथम क्रमांकाचे, येडूरवाडीच्या शिवा इंगळे यांनी द्वितीय क्रमांकाचे तर गोरपाड लिंगा यांनी तृतीय क्रमांकाचे, दिगेवाडीच्या यशवंत खंदाळ यांनी चौथ्या क्रमांकाचे बक्षीस पटकावलं. त्यांना अनुक्रमे 5,001, 3,001, 2,001, 1,001 रुपये अशी बक्षिसे देण्यात आली. एक बैल एक घोडा गाडी शर्यतीत नंदीकुरळीच्या विशाल कोळी यांनी 7,001 व 5 फुटी ढाल असे बक्षीस पटकावले. आलासच्या बजरंग यांनी द्वितीय क्रमांकासाठी असलेले 5,001 व 3 फुटी ढाल असे बक्षीस पटकावलं. उगारच्या रोहित यांनी तृतीय क्रमांकासाठी असलेले 3,001 व 2 फुटी ढाल असे बक्षीस पटकावले. घोडा शर्यतीत रायबागच्या अक्षय यांनी प्रथम, चिंचलीच्या सुरेश यांनी द्वितीय तर मिरच्या चिदानंद इंगळे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे 5,001, 3,001, 2,001 रुपये अशी बक्षिसे देण्यात आली. स्पर्धेनंतर विजेत्यांना यात्रा कमिटी सदस्य तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी यात्रा कमिटीचे रावसाहेब गुरव, सदाशिव पाटील, दत्ता पवार, दीपक माने, सदाशिव सावळे, किट्टल येळवंते, गुरुलिंग माने, पिंटू चोपडे, बाळकृष्ण माने, राजू कारभारी, विनायक माने, बाबू पिराजी, कुमार संधी, संतोष बेडगे, केदारी इंगळे, अप्पू कानडे, परसू इटणे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.